News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
सावेडीत गंगागिरी महाराज पायी दिंडीचा रिंगण सोहळा भक्तिभावात संपन्न. पांडुरंग भक्तीतून अर्थपूर्ण जीवन शक्य, महंत रामगिरी महाराज. आषाढी एकादशीनिमित्त सावेडी परिसरात सद्गुरू गंगागिरी महाराज पायी दिंडी सोहळ्याचा भव्य रिंगण सोहळा भक्तिभावात पार पडला. महंत रामगिरी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या सोहळ्याला टाळ मृदुंगाच्या गजरात आणि विठ्ठल विठ्ठलच्या जयघोषात भक्तांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या दिंडीचे कैलासवासी नानासाहेब बारसकर कुटुंबियांच्या वतीने मनोभावे स्वागत करण्यात आले. गेली पस्तीस वर्ष ते ही सेवा अखंडपणे करत आहेत. सोहळ्याच्या सुरुवातीला पालखी पूजन झाले. महंत रामगिरी महाराज म्हणाले, पांडुरंगाच्या भक्तीतूनच खरे समाधान मिळते. ज्ञानेश्वरी व वारीवर गंगागिरी महाराजांची अपार श्रद्धा होती. यावेळी आमदार संग्राम जगताप, भीमाबाई बारसकर, बाळासाहेब बारसकर, दीपाली बारसकर, सतीश बारसकर, अनिल बोरुडे, धनंजय जाधव यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. बारसकर कुटुंबियांच्या सेवाभावामुळे हा सोहळा अधिक भावनिक आणि प्रेरणादायी ठरला.
आहेत. श्रीमती भीमाबाई नानासाहेब बारसकर, श्री सचिन नानासाहेब बारसकर, श्री नितीन नानासाहेब बारसकर, श्री सतीश नानासाहेब बारसकर, समस्त बारसकर परिवार, बारसकर परिवाराचे सर्व मित्रगण या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि हॉटेल रा राजदीप सावडी नाका अहिल्यानगर या ठिकाणी आपण या कार्यालयामध्ये बंधन लॉन्समध्ये या ठिकाणी आपण उपस्थित आहोत. तर दोन पाच मिनिटं आम्ही बोलणार, कारण वेळ बराच झालेला, जास्त लांबवणार नाही. आपल्याला यायला उशीर झाला आहे, कारण पुढे अजून प्रवास आहेत. भोजनानंतर आजचा मुक्काम वाकोडीला आहे. नगर शहराच्या पुढे आपल्याला जायचं आहे. तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं ददामि बुद्धियोगं तं येन मामुपयन्ति ते. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुर्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. गंगा विशुद्धं नितपादस्पर्शं सर्ववेष्टितं चुंबितं पुण्यस्थानं सरादेशितं त्वं समाधिस्थमूर्तिं नमामि गंगागिरि योगिराजं शुचिः शिलः समदक्षः सप्रतापि जितेन्द्रियं तं नारायणगिरिं वंदे सच्चिदानंद विग्रहम.
योगराज सद्गुरू गंगागिरी महाराजांच्या कृपेने, सद्गुरू श्री नारायणगिरी महाराजांच्या आशीर्वादाने सद्गुरू गंगागिरी महाराज पायदिंडी सोहळा श्री क्षेत्र बेट सराला गोवर्धन गोदावरी धाम ते श्री क्षेत्र पंढरपूर. आज आपण अहिल्यादेवी नगर शहरामध्ये सावेडी परिसरामध्ये आज आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. योगराज सद्गुरू गंगागिरी महाराजही पंढरीला पायी जात असत. वारकरी पांडुरंगाच्या दर्शनाकरता मोठ्या आतुरतेने पायी निघतात. पंढरीची वारी आहे माझे घरी, अनेक नगरी तीर्थव्रत, व्रत एकादशी करीन उपवासी, गायन अहर दिसे नाम तुझे. पंढरीची वारी. उदंड पाहिले, उदंड ऐकले, उदंड वर्णिले क्षेत्र महिमे. अनेक क्षेत्र आहेत. भारत म्हणजे संपूर्ण भारत तीर्थक्षेत्रच आहेत. भारताच्या कोणत्याही कोपऱ्यात गेलं तरी कुठलं तरी तीर्थक्षेत्र आपल्याला पाहायला मिळतं. तर महाराष्ट्र उदंड पाहिले, उदंड ऐकले, उदंड वर्णिले, अनेक क्षेत्रांचं वर्णन केलं, ऐकलं, पाहिलं, परंतु ऐसी चंद्रभागा, ऐसे भीमा तीर, ऐसा विटेवर देव कुठे. असा विटेवरचा देव, अशी भीमा, अशी चंद्रभागा हे मला कुठं पाहायला मिळालं नाही. कारण वाट पाहे उभा भेटीची आवडे, कृपाळू तातडी उतावीळ. तो उतावीळ झालाय. कशा करता? भक्ताच्या भेटी करता. भक्ताची वाट पाहणारा भगवान म्हणजे पांडुरंग आहे आणि तातडीने कृपा करणारा तो पांडुरंग आहे. असा असणारा पांडुरंग, या पांडुरंगाच्या दर्शनाकरता भेटी लागी पंढरीनाथा, जेव्हा लागली तळमळ व्यथा. तळमळ लागली महाराज, भक्तीची तळमळ असावी. काय उद्धार पावेन, काय कृपा करेल नारायण, ऐसे तुम्ही सांगा संतजन, करा समाधान चित्त माझे. केव्हा माझा उद्धार होईल, केव्हा भगवंताची कृपा होईल, केव्हा पांडुरंगाचं दर्शन होईल. येयो येयो येई धावून या विलंब का वाया लावीला कृपाळे, विठाबाई विश्वंभरे भवच्छेदके, कोठे गुंतली समाय विश्वव्यापके. हे विठाबाई विश्वंभरे, या संपूर्ण विश्वाला व्यापून असणारी, भवच्छेदके या भवरूपी सागराचा छेद करणारी, कुठं गुंतलीस? न करी न करी आता आळस विहरू, माझा अवेर करू नको, आळस करू नको. वावया प्रकट कैचा दुर्यंतर. नेघे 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 माझी वाचा विसावा, माझी वाचा जोपर्यंत तू मिळणार भेटणार नाही तोपर्यंत विसावा घेणार नाही. नेघे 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 माझी वाचा विसावा, तुका म्हणे हवा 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 साधावा.
ज्या वस्तूवर प्रेम असतं ती वस्तू हवी हवीसी वाटते.
आपल्या सरलाबेट या ठिकाणाहून प्रस्थान झालेले आपल्या पायी पंढरपूर या दिंडीचं आगमन आज बारसकर परिवाराच्या वतीने या ठिकाणी त्यांचं स्वागत करण्यात आलं आणि त्या दिंडीमध्ये प्रमुख असणारे आपल्या सर्वांना ज्यांनी आता आपलं मार्गदर्शन केलं असे रामगिरी महाराज, बारसकर परिवारातील आदरणीय बाळासाहेबजी बारसकर, सचिनजी बारसकर व सतीशजी बारसकर व त्यांचे सर्व बारसकर कुटुंबातील सर्व सदस्य, मान्यवर मंडळी आणि बंधन लॉनच्या माध्यमातून लॉन्स उपलब्ध असणारे आदरणीय ॲडव्होकेट धनंजय भैया जाधव असतील, सर्व उपस्थित या दिंडीमध्ये सहभागी झालेले सर्व आमचे वारकरी बंधू भगिनी, सर्व पत्रकार बांधव व सर्व मान्यवर मंडळी, आताच महाराजांनी आपल्याला वेळ कमी असल्यामुळे त्यांनी आपल्या अगदी थोडक्यामध्ये मार्गदर्शन केलं, पण नेहमीच आपलं मार्गदर्शन महाराज हे महाराष्ट्राच्या जनतेला अगदी मौलिक ठरक असतं की आपण कशा पद्धतीने जीवन प्रणाली आपली असली पाहिजे, कार्यप्रणाली कशी असली पाहिजे किंवा जीवनामध्ये जगत असताना आपण कशा पद्धतीने जगलं पाहिजे, कुठली विचारधारा घेऊन आपण माणसाने पुढे गेलं पाहिजे, याच्यावरती आपण सातत्यानं आपलं मार्गदर्शन कीर्तनाच्या माध्यमातून, प्रवचनाच्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळत असतं. आणि हे ऐकत असताना अनेकांच्या जीवनामध्ये काही चांगल्या प्रकारे जे तुमचं ऐकल तर ज्यांनी ऐकल्यानंतर त्याच्या जीवनामध्ये बरेचसे चांगले बदल, आमूलाग्र बदल हे झालेले देखील पाहायला मिळतात. आणि त्याची प्रचिती समाजामध्ये अनेक लोक हे वेळोवेळी मांडत असतात. कीर्तन, प्रवचन, सप्ते हे कशा करता असतात? ग्रामीण भागामध्ये आपण सातत्याने जीवनामध्ये काम करत असताना, शेतीमध्ये काम करत असताना, कष्ट करत असताना, जसं महाराजांनी सांगितलं, जो कष्ट करतो त्याला शुगर होत नाही, पण ग्रामीण भागामध्ये त्याचं प्रमाण कमी असतं. त्याचं कशामुळं? तर शेतीमध्ये आपण काम करत असतो. आणि मग काम करत असताना या सगळ्या अध्यात्मापासून आपण कुठेतरी फार तेवढा वेळ मिळत नाही आणि शारीरिक थकल्यानंतर माणसाला तेवढा आराम देखील लागत असतो. आणि म्हणून ज्या ज्या वेळेला आपल्या ग्रामीण भागामध्ये सप्त्याचं आयोजन होत असतं त्यावेळेला आपल्या मोठ्या संख्येमध्ये माता भगिनी देखील त्याच्यामध्ये सहभागी असतात. आणि ज्या वेळेला एखादी महिला ही त्या सप्त्यामध्ये सहभागी होती तर निश्चित त्या कुटुंबामध्ये एक चांगला अध्यात्माचा आणि धर्माचा विचार तो कुटुंबामध्ये जात असतो. कारण की महिला ही कुटुंबाची एक कुठेतरी एक प्रमुख ती माता असते. आणि ज्या वेळेला एखादं मूल हे त्या कुटुंबामध्ये त्या महिलेच्या कुशीमध्ये वाढत असतं तर प्रत्येक शब्द ना शब्द शिकवायचं काम ते महिलेचं असतं. आणि म्हणून महिला ज्या वेळेला ते सगळं शिकवत असते, पुढं तो प्रवास कुटुंबाचा पुढे घेऊन जात असते, तर ते शिकवत असताना या तुमच्या मुखातून जे शब्द येणार तेच ते लहान मूल कुठेतरी ते ऐ-, शिकत असतं. मातृभाषा कोण शिकवतं ती त्याला नाव असते मातृभाषा, म्हणजे महिला आई शिकवणारी भाषा म्हणजे त्याला नाव आहे मातृभाषा.
आणि म्हणून ते तुम्ही जे शिकवताल ते शिकत असतात. म्हणून आज तुम्ही या ठिकाणी आलात, रामगिरी महाराजांनी जे शिकवलंय तेच तुमच्या मनामध्ये आणि डोक्यामध्ये राहणार आणि ते तुमच्या माध्यमातून पुढे मुलाच्या बाळाच्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये गेलं पाहिजे. आणि म्हणून असे सप्ते असतात, कीर्तन असतात, प्रवचन असतात, त्याच्यामध्ये आपला प्रत्येकाचा सहभाग आणि योगदान देखील असणं गरजेचं असतं. आणि म्हणून आज देखील बाळासाहेबांनी चांगली संधी दिली. महाराज दोन शब्द ऐकायला मिळाले, दोन शब्द कुठलेही ऐकायला मिळाले, ते चांगले ऐकायला मिळाले तर त्याचा एक परिणाम प्रत्येकाच्या जीवनामध्ये होत असतो. तुम्ही जरी थोडक्यात बोलले, जरी नाही बोलले, तुम्ही आले ते देखील फार महत्वाचं असतं. त्याच्यामुळे तुम्ही आलात आमच्या अहिल्यानगरची भूमी, जसं तुम्ही येत राहता तसं तसं त्याचं एक पावित्र्य वाढत जात असतं. कारण की सातत्यानं तुमच्यासारखे अध्यात्म आणि धर्मामध्ये काम करणारे लोक ज्या ज्या वेळा ज्या ज्या गावामध्ये जातात, शहरामध्ये जातात, तालुक्यामध्ये जातात, तिथे त्या भूमीमध्ये तेवढं पावित्र्य निर्माण होत असतं. आणि
सालाबादप्रमाणे श्री महंत रामगिरी महाराज यांच्या आधिपत्याखाली असलेली श्री क्षेत्र सरलाबेट येथून ते पंढरपूर येथील पायदिंडी सोहळा आज आपल्या अहिल्यानगर या शहरामध्ये आमच्या बारसकर परिवारातर्फे त्याचे स्वागत झाले आणि आमच्या बारसकर परिवारातर्फे महाप्रसाद वाटप त्या दिंडीसाठी झाले आहे. या दिंडीसाठी उपस्थित असलेले माननीय संग्राम भैया जगताप तसेच या अहिल्यानगर शहरातील नगरसेवक आणि माझ्या सावेडी उपनगर भागातील सगळं माझ्या महिला भगिनी व बंधुभाव हेही या दिंडी सोहळ्यासाठी उपस्थित राहिले, त्यासाठी मी सगळ्यांचे मनापासून आभार मानते. गेली पस्तीस वर्ष आमचा बारसकर परिवार कुठल्याही निस्वार्थ भावनेने या दिंडी सोहळ्याचे स्वागत आणि सेवा करत आहे. मनापासून आनंद वाटतो की हा जो वारसा आहे आमचे सासरे कैलासवासी नानासाहेब बारसकर यांनी सुरू केला होता आणि तो आम्ही आमच्या या पुढच्या पिढीने चालू ठेवला आहे. गेली पस्तीस वर्ष हीच परंपरा आमच्या बारसकर परिवाराने निभावलेली आहे आणि तसेच पुढेही आमची पुढची पिढी म्हणजे आमची मुलेही ही परंपरा निभावतील, कारण वारसा हा पुढे देणं हा गरजेचा असतो आणि तो वारसा नक्कीच आम्ही आमच्या मुलांना देणार आहे वारकरी परंपरेचा. तसेच मी विठ्ठलाच्या पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करेल की माझ्या सगळ्या या महाराष्ट्रातील या भारतातील जनतेला सुखी ठेव, कुठल्याही भाविक तुझा दुःखी नसावा आणि प्रत्येक भाविक हा तुझ्याकडे जो येतो तो तुझ्या आशीर्वादाने आनंदित व्हावा अशी मी माझ्या विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना करेल. आणि पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून आभार मानेल की या दिंडी सोहळ्यासाठी आवर्जून सकाळी दहा वाजल्यापासून तर आत्तापर्यंत तीन वाजेपर्यंत सगळे या सावेडी उपनगरातील भाविक उपस्थित राहिले आणि तसेच महंत श्री रामगिरी बाबा यांचेही मी मनापासून आभार मानेल की त्यांनी त्यांनी ही आमची सेवा ही प्रत्येक वेळी ते स्वीकारतात आणि त्या सेवेचं आम्हाला फळही मिळतं की आमची प्रत्येक वेळी प्रत्येक क्षेत्रामध्ये वृद्धी होते. पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून आभार मानते. आपण सर्व या दिंडी सोहळ्यासाठी आलात. ही दिंडी सोहळा अजून एक विठ्ठलाच्या चरणी एक पर मागणी करेल की हा दिंडी सोहळा आमच्या हातून प्रत्येक वर्षी घडावा आणि प्रत्येक वर्षी या दिंडी सोहळ्याची सेवा आमच्या हातून व्हावी. पुन्हा एकदा मी सर्वांचे आभार मानते, थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.